नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या पुणे कनेक्ट या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील दक्षिण कमांडचे commanding in chief lieutenant general Dheeraj Seth यांनी थार वाळवंटात पार पडणाऱ्या मरुज्वाला प्रात्यक्षिक या संयुक्त सरावाचं निरीक्षण केलंय. या सरावात स्वदेशी ड्रोन आणि काउंटर ड्रोन सिस्टीमचा प्रभावी वापर तसेच नव्या तंत्र आणि रणनीतीची यशस्वी चाचणी करण्यात आली आहे. या सरावात सुदर्शन चक्र कोर आणि शहाबाज डिव्हिजनसह भारतीय वायुसेनेनं सहभाग घेतलाय. निलेश घायवळ प्रकरणात आतापर्यंत एकूण दहा गुन्हे दाखल झाले असून या प्रकरणात दोन मकोका कलम आधीच लागू करण्यात आली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी दिली आहे. या गुन्ह्यात अनेक गँगचे सदस्य सहभागी असून काहींना अटक करण्यात आली आहे, तर काही आरोपी फरार असून त्यांचा शोध तांत्रिक माहितीच्या आधारे घेण्यात येतोय. तर घायवळच्या आर्थिक व्यवहारांचा मागोवा घेण्यासाठी ईडीला पत्र पाठवण्यात आलं असून आता धनशोधन प्रतिबंधक कायद्याअंतर्गत तपास केला जाणार असल्याची माहिती डीसीपी कदम यांनी दिली. पुण्याचे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्या अध्यक्षतेखालील उमेदवारांच्या निवडणूक खर्चाच्या दर निश्चितीबाबत बैठक पार पडली आहे. विधानसभा निवडणुकीतील दर सूचीचाच वापर जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, नगरपंचायत आणि ग्रामपंचायत निवडणुकांसाठी करण्यास या बैठकीत सहमती दर्शविण्यात आली आहे. तर यावेळी जिल्हा प्रशासनाचे अधिकारी, राजकीय पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते. उत्सव काळात वाढणारी प्रवासी गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वे पुणे विभाग दानापूर हडपसर दरम्यान प्रत्येकी दोन पूजा विशेष गाड्या चालवणार आहेत. ही विशेष गाडी हडपसरहून तेरा आणि चौदा नोव्हेंबर रोजी धावणार आहे. ते एकूण बावीस कोचेस असलेल्या या गाडीत स्लीपर, जनरल पॅट्री कार अशा सर्व सुविधा असून या गाडीचे आरक्षण करण्याचं आवाहन रेल्वे प्रशासनानं प्रवाशांना केलंय. नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पुणे जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी शांत, निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी आदेश जारी केलेत. या आदेशानुसार निवडणूक काळात मिरवणुका, सभा, मोर्चे, घोषणाबाजी, वाद्यवृंद, प्रचार, गाणी आणि ध्वनिक्षेप वापर यावर निर्बंध लावण्यात आलेत. तसेच प्रचारासाठी दहा पेक्षा अधिक वाहनांचा ताफा वापरण्यास बंदी घालण्यात आली आहे. तर प्रचार वाहनांवर झेंडे आणि फलक लावण्यासही ठराविक नियम लागू राहतील. हे आदेश तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अंमलात राहणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आहे. इंदापूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीवरून राष्ट्रवादी अजित पवार गटात नाराजीचे वातावरण निर्माण झालंय. पक्षाने आमचा योग्य सन्मान ठेवला नाही तर आम्ही दुसरा विचार करू, असा इशारा जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांनी पक्षाला दिलाय. तर इंदापूरमधून दिलेल्या या इशाऱ्यामुळे राष्ट्रवादीत खळबळ उडाली आहे. वानवडी परिसरात काल संध्याकाळी मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालंय. मुख्य रस्त्यांवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यानं वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागलाय. शिवाय वाहनांना जवळपास तासभर ताटकळत उभं राहावं लागलंय.
लकडी पुलानजीक नदीपात्रात काल संध्याकाळी सहाच्या सुमारास एक महिला पाण्यात पडल्यानं परिसरात खळबळ उडाली होती. याबाबत माहिती मिळताच अग्निशमन दलाने तात्काळ घटनास्थळी दाखल होत महिलेचा शोध सुरू केलाय. यावेळी घटनास्थळी मोठी गर्दी जमल्याचंही पाहायला मिळालंय. महाराष्ट्र दहशतवाद विरोधी पथकानं पुण्यातील कोंढवा आणि ठाणे जिल्ह्यातील मुंब्रा येथे दोन संशयित व्यक्तींच्या ठिकाणी छापेमारी केली आहे. अटकेत असलेल्या जुबेर हंगरगेकर प्रकरणात सुरू असलेल्या तपासाचा हा एक भाग असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर सुरक्षेच्या कारणास्तव तपासातील व्यक्तींची ओळख उघड करण्यात आली नसून ही छापेमारी दिल्ली स्फोट प्रकरणी संबंधित नसल्याचं एटीएसने स्पष्ट केलंय. पुणे विमानतळ पोलिसांनी मोठी कारवाई करत घरफोडी करणाऱ्या सराईत टोळीचा पर्दाफाश केलाय. या टोळीकडून तब्बल चौदा लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असा मुद्देमाल हस्तगत करत पोलिसांनी एकूण आठ घरफोडींचे गुन्हे उघडकीस आणलेत. तर ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांच्या तपासात पथकाने केली आहे. तर कारवाई तब्बल दोनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा माग काढण्यात आल्याचं सांगण्यात आलंय. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा news uncut.